कधी कधी थोडा लोभ आपल्यालाच फसवतो. आजची कथा सांगते एका अशा माणसाची गोष्ट ज्याने लोभाच्या मागे धावत आपलं भलतंच नुकसान केलं. चला तर मग बघूया काय आहे आजची कथा. आजच्या कथेचे नाव आहे LobhiBrahman. वाराणसीतील लोक उत्सवात यक्षांना मत्स्य मांसाधिकाचा बळी देत असत व यक्षांना प्रसन्न करण्यासाठी मातीच्या भांड्यातून ठिकठिकाणी दारू ठेवीत असत. अशा एका उत्सवाच्या प्रसंगी वाराणसी बाहेरील स्मशानात राहणारा एक कोल्हा मध्यरात्र झाल्यावर गटाराच्या मार्गाने आत शिरला व बलिकर्मासाठी ठिकठिकाणी ठेविलेल्या मत्स्य मांसाधिकावर यथेच्छ ताव मारून त्याने मातीच्या भांड्यातील सुरेचे अखंड पान केले. त्यामुळे पुन्हा गटाराद्वारे बाहेर पडण्याचे सामर्थ्य त्याच्या अंगी राहिले नाही. तो एका पुन्नाग वृक्षाच्या झाडीत जाऊन पडला व सकाळ होईपर्यंत जागा झाला नाही. सकाळी उठून शहरातून निर्भयपणे बाहेर पडणे शक्य नव्हते, म्हणून दडत दडत सडकेजवळ येऊन तो लपून बसला. इतक्यात एक ब्राह्मण त्या मार्गाने नदीवर प्रातःस्नानासाठी चालला होता. त्याला पाहून कोल्हा म्हणाला, अहो भटजी बुवा, तुमच्यापाशी माझे काही काम आहे. जरा एका बाजूला याल तर ते तुम्हाला सांगेन. तुमच्याच फायद्याचे आहे. तेव्हा वेळ फुकट गेल्याबद्दल तुम्हाला वाईट वाटणार नाही. ब्राह्मण त्याच्याजवळ गेल्यावर तो त्याला म्हणाला, भटजी बुवा, तुमची वस्त्रे प्रावरणे पाहून तुम्ही दारिद्रावस्थेने गांजले आहात असे वाटते. तुमची ही स्थिती पाहून मला फार दया आली व मजपाशी असलेले दोनशे कार्शापण तुम्हाला दान करावे असा माझा निश्चय झाला आहे. पण दिवसाढवळ्या मला तुमच्याबरोबर शहरातील रस्त्यातून जाता येणे शक्य नाही. तुम्ही जर आपल्या उपरण्यात गुंडाळून मी सांगितलेल्या ठिकाणी घेऊन जाल तर आजच्या आज ते कार्शापण तुमच्या हवाली करतो. त्या लोभी ब्राह्मणाला मद्यपी शृगालाचे म्हणणे खरे वाटले व आपल्या उपरण्यातून त्याने त्याला गावाबाहेर स्मशानात नेले. तेथे खाली ठेविल्याबरोबर उपरण्यात देहधर्म करून शृगालाने जंगलात पळ काढिला. त्यावेळी आमचा बोधिसत्व त्या ठिकाणी देवता होऊन राहत असे. हे शृगालाचे कृत्य पाहून तो त्या ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मणा, मद्यपी शृगालावर विश्वास ठेवून तू आपली फजिती करून घेतलीस. याजपाशी शंभर कवड्याही मिळावयाच्या नाहीत, मग दोनशे ताम्र कार्शापण कोठून असणार? आता तुझे उपरणे धुवून मुकाट्याने चालता हो व द्रव्यलोभामुळे पुन्हा असा फसू नकोस. धन्यवाद. मंडळी, या कथेचा संदेश अगदी स्पष्ट आहे. लोभ माणसाला अंध करतो आणि शेवटी अपमानाचं कारण ठरतो. अशाच आणखी मराठी JatakKatha ऐकण्यासाठी Shrutikaar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.